हा आमच्या भाऊ बहिणींना, ते भाऊ बहिणींनो का गेलो बा कामाला, जेव्हा आलो बा घरी भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना आहे ना भात केला या. तुम्ही पण जेवायला. भाऊ बहिणीचं काम आहे तर जायचं काम जवळ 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 काम आहे, काय करायचं मग? लागलं काम जवळ भाऊ बहिणींनो, जायचं कामाला, मस्तपैकी काम करायचं. भाऊ बहिणाला लाईट पण नाही बघा, लव काढायला लागले. लाईट पण नाही भाऊ बहिणींनो. रात्री भाजी केली ती भाजी पण आहे. तर काय तुम्ही खाल्लं नक्की सांगा. भाऊ बहिणींनो, आमच्या लय भाऊ बहीण म्हणतेली जेवताना हात धुवायचा हे करायचा, तर भाऊ बहिणींनो बघा हात धुतलं ते पण ते पांढरं उमाटायचं हातपाय.
लय पडते भावा बहिणींनो असल्यावर. कणाला भावा बहिणींनो मस्त कम करायचं, लाटा पेट्या करायची आपल्याला भावा बहिण घरात. घर पण लय घाण झालं या. आधी घर धुवायचं, मग लाट पेटण करायची घरात. समजा अडले भावा बहिणींनो, समजा नडलं या. बाबा काय खात नाही भाजी, भाताचं पोट भरलं.
बाबांनो, आपल्या आयडीला सपोर्ट करा. आपल्या आयडी मागं पडलं समजत. बाबांनो, जेवण झालं. अजून थोडा आता आराम करायचा, मग जायचं बा कामाला भाऊ बहिणींनो. काय जेवलं बघा. उकडते बिले भाऊ बहिणींनो, लय उकडतंय.
आता भाऊ बहिणींनो, तो थोडा देवळात जातो, थोडा देवळात जातो भाऊ बहिणींनो, देवळात बसतो निवांत. आता माघारी येतो कामाला जायला. आता आवरतो भाऊ बहिणींनो पसारा. चला भाऊ बहिणींनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चला मग भेटू आता व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.